लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांनी मुंबईतील युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये आयोजित एका कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्यावर अर्वाच्य भाषेत टीका केल्याचा आरोप ठेवत शिवसेनेने कठोर पाऊल उचलले आहे. याच अनुषंगाने बुधवारी नांदगाव पोलीस स्टेशनवर पदाधिकाऱ्यांनी एकत्र होत निवेदन सादर केले. कार्यक्रमाच्या दरम्यान कुणाल कामराने केलेल्या वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसिद्ध झाल्यानंतर शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये संतापाचे वातावरण पसरले असून या प्रकरणी शिवसेनेने तातडीने कारवाई करत नांदगाव तालुक्यातील मनमाड शहरात गुन्हा दाखल केला आहे.
कॉन्टिनेंटल हॉटेल रोड, खार पश्चिम, मुंबई येथे स्टँडअप कॉमेडियन म्हणून जो कामरान, कुणाल कामरान हा वादग्रस्त कॉमेडियन, ज्याने यापूर्वीसुद्धा अनेक नेत्यांच्या विषयी गरळ ओकली, त्याने महाराष्ट्राचे माजी मंत्री, माजी मुख्यमंत्री व आत्ताचे आमचे शिवसेना नेते उपमुख्यमंत्री यांच्याविषयी जे अतिशय गलिच्छ पद्धतीने त्यांच्याविषयी जे काही गरळ ओकली किंवा कॉमेडी करताना ते भान विसरून, किंवा आम्हाला तर ही शंका आहे की त्यांनी काहीतरी कोणाच्या तरी सुपारीवरून शिंदे साहेबांविषयी जी गरळ ओकलेली आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. तो तामिळनाडूतून येऊन महाराष्ट्र अस्थिर करण्याचा जो प्रयत्न करतोय तो हाणून पाडण्यासाठी आज आम्ही त्याच्यावर गुन्हा.
नांदगाव तालुक्यातील मनमाड शहरात आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवसेना प्रमुख मयूर बुरशी यांच्या नेतृत्वाखाली मनमाड पोलीस स्टेशनमध्ये कुणाल कामरा यांच्या विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. या कारवाई दरम्यान नांदगाव तालुका उपप्रमुख संजय घुगे, तालुका संघटक नाना शिंदे, आझाद पठाण यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. शिवसेना कार्यकर्त्यांनी या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. या घटनेने महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून सोशल मीडियावरही याबाबत जोरदार चर्चा सुरू आहे. एकीकडे कुणाल कामराच्या समर्थकांनी याला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा म्हटले आहे, तर शिवसेनेने याला वैयक्तिक हल्ला मानत कठोर कारवाईची मागणी केली आहे. या प्रकरणाची पुढील कायदेशीर वाटचाल आणि राजकीय परिणाम काय होतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.